निपाणीतील आमराई रेणुका मंदिरात यल्लमा यात्रा उत्साहात. श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते मूर्तीस अभिषेक. निपाणी येथे सालाबादप्रमाणे श्री अमराई रेणुका मंदिरामध्ये गटप्रभूंचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात यल्लमा यात्रेच्या रूपात संपन्न झाला. पहाटे निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते मंदिरातील रेणुका मातेच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर मातंगी देवीला देखील अभिषेक घालण्यात आला. हे सर्व पौराहित्य पांडुरंग वडेर यांनी संपन्न केले. नंतर देवीची महाआरती करण्यात आली.
मंदिर परिसरामध्ये मानाचे सर्व जग वाजत गाजत दाखल झाले. दुपारी निपाणकर राजवाड्यामधून मानाची भाजी भाकरी व आंबील वाजत रेणुका मंदिर आमराई येथे आणण्यात आली. हे सर्व नैवेद्य श्रीमंत दादाराजे निपाणकर यांनी सर्व जग पालखी मंदिरातील देवीच्या मूर्तीला नैवेद्य दाखवला. तसेच निपाणीतील हजारो संख्येने भक्तांनी आणलेली भाजी भाकरीचा नैवेद्य देखील देवीस अर्पण करण्यात आला. सायंकाळी निपाणी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणकर यांच्या हस्ते कापूर लावून यात्रेची सांगता करण्यात आली. सर्व भक्तगण मंदिर परिसरामध्ये भाजी भाकरी व आंबीलचा नैवेद्य ग्रहण केला. त्यानंतर रात्री उशिरा हे सर्व जग व पालखी निपाणी राजवाड्यामध्ये जाऊन यात्रेची सांगता होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निपाणी नगरपालिका, निपाणी टाउन पोलीस स्टेशन, श्रीमंत विजयराजे निपाणकर, श्रीमंत रमेशराव देसाई, श्री पवार, संजय तोरसकर, प्रकाश मोहिते, रमेश पिरंजे, जयवंत घोडके, धनंजय मोकाशी, राजेंद्र भगत, विलास मोरे व सर्व विश्वस्त मंडळ कमिटी मेंबर्स यांनी परिश्रम घेतले. अनिरुद्ध बापू सेवा संघ यांच्या मदतीनं ही यात्रा योग्यरित्या संपन्न झाली. आलेल्या सर्व भक्तांचे देखील मंडळाच्या वतीनं आभार मानण्यात आले. गुरु पवार, सुनील तेंडुलकर, प्रभाकर पाटील, पांडुरंग मोरे, परशुराम विटेवरी, जयसिंग घोडके, किरण पाटील, संजय तोरसकर, पुजारी कुंभार, विलास कुंभार, नामदेव कुंभार यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.